नागपंचमी उत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या कुकशेत सेक्टर चौदा आणि सारसोळे सेक्टर सहा, आठ, दहा येथील महिला बचत गटांनी एका अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात पारंपरिक खेळ, फेरफुगडी, पारंपरिक नृत्य आणि इतर खेळांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे आयोजन माजी ज्येष्ठ नगरसेवक सूरज पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि आपली सांस्कृतिक परंपरा जोपासली. फेर फुगडी आणि पारंपरिक नृत्य यांसारख्या खेळांनी उपस्थितांचे मनोरंजन केले.
आज अ, नागपंचमीचा दिवस. ही पंचमी म्हणजे श्रावणातला पहिला मोठा सण आणि सगळ्या महिलांसाठी आजचा दिवस खास असतो, कारण ह्या दिवशी प्रत्येक सासरवासिनीला तिच्या माहेरी जायचं असतं आणि हा या नागपंचमीच्या दिवशी तिच्या भावासाठी तिचा उपवास असतो. आज अ, अविरत सोळावं वर्ष आहे हे आणि ह्या सोळाव्या वर्षी आमचा नागपंचमीचा सण आदरणीय आमचे अ, नगरसेवक सूरज पाटील साहेब यांच्या माध्यमातून हा सण आम्ही साजरा करतो. आज ह्या सोळा वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक महिला जोडल्या गेल्या आणि नवीन नाती तयार झाली, पण ज्याही महिला इथं उपस्थित आहेत त्या सूरज पाटील साहेबांना एक सख्खा भाऊ म्हणून त्यांच्यासाठी इथं उपस्थित राहतो. आणि विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो. आज आपलं शहर आहे हे नवी मुंबई शहर आणि इकडे ह्या परंपरा कुठेतरी लुप्त झालेल्या आहेत, पण ह्या लुप्त झालेल्या परंपरा सर्वांसमोर आणताना आणि आपल्या महिलांना एक भावाच्या मायेने नागपंचमीचा दिवस साजरा करता यावा. प्रत्येकीला तिच्या माहेरी नाही जाता येत, कारण ह्या दिवसांमध्ये मुलांच्या शाळा असतात, चाकरमान्यांच्या नोकऱ्या असतात, पण तरी प्रत्येक महिलेला तिचं माहेर पण करता यावं म्हणून हा अविरतपणे सोळाव्या वर्षी आम्ही नागपंचमीचा सण साजरा करत आहोत.
या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अशा उपक्रमांमुळे स्थानिक समुदायात एकता आणि उत्साह वाढतो, असे उपस्थितांनी सांगितले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Nerul, Navi Mumbai.